सेना आणि भाजपला एकत्र येऊन द्यायचा नाही. मी स्वतः माहिती नाही काय बोलले, पण मी ठाकरेंच्याकडनं असं कधी ऐकलं नाही. ते दोघांच्याची चर्चा काय मी कसं सांगू?
जन्माच्या अगोदर सुद्धा ते प्रसिद्ध होत्या किंवा क्रियाशील होत्या, मात्र त्याचं श्रेय देखील आजही तुम्हालाच दिलं जातं असं अजित पवारांचं म्हणणं आहे.
म्हणजे सगळंच साहेबांनी केलं तर मी काय केलं माझं, असाही प्रश्न त्यांनी विचारला.
असा एक त्यांचा हे होता.
नेहमी कोणी येते या ज्या संस्था आहेत त्या कधी स्थापन झाल्या त्याची एक साल बरोबर आणि त्या सालमध्ये कोण किती वर्षाचा होतं त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर त्याचं उत्तर मिळेल. मी काही गोष्टी करत नाही.
महाविकास आघाडीच्या काळातच रखडला असं पंतप्रधानांचा आजचं उद्गार आहे. तुम्ही मराठवाड्यामध्ये दुष्काळी पट्ट्यात खूप वेळेस फिरलेला, तिथले सगळा अनुभव आहे.
प्रधानमंत्री दहा वर्ष प्रधानमंत्री त्यांनी काय केलं ते सांगावं ना. जे सत्तेत नाही त्यांनी हे असं असं केले सांगेल का? त्यांच्या हातात राज्याची सत्ता आहे, त्यांच्या हातात देशाची. जसं ते अमित शहा म्हणतात की गेल्या दहा वर्षात शरद पवारांनी काय केलं याचा हिशोब द्यावा. तर मी नेहमी सांगतो चौदाशे चोवीस चौदाशे चोवीसमध्ये ते सत्य मी नाही, मी अपोजिशनमध्ये, आणि ते हिशोब मला वाटतात त्यांची जबाबदारी ते सांगत नाही.
आकडा महाविकास आघाडीचा काही अंदाज तर का?
आणि आता आम्ही अजून फॉर्म भरतो, इथं फॉर्म आहे, इथं भरू, अनेक ठिकाणी फॉर्म भरतात. हा सरकार निर्णय मला लोकांचा चेंज दिसतो. आता जे सत्ताधारी त्यांच्याबद्दलची तीव्र नाराजी ती शेतकऱ्यांच्या बाजूने दिसते, ती तरुणांच्या दिसते, समाजाच्या लहान घटकांच्या बाजूने दिसते आणि ती उद्या मतदानामध्ये एकत्र होईल असं दिसतं. म्हणजे काही ठिकाणी तीव्रता इतकी आहे की आता नागालँड म्हणजे छोटं राज्य, तिथं काल मतदान झालं, त्याच्यात सहा जिल्ह्यामध्ये एकही मत लोकांनी दिली, एकही मत, अशी काय बातमी. आता हे लोक सहा डिस्ट्रिक्टमध्ये दोन तीन वेळा लोकांनी बायपास टाकावा अशी एखादी गोष्ट घडली, त्याच्यामुळे काहीतरी कारण असेल, त्या लोकांची काहीतरी नाराजी असेल, आज ते घडतंय असं वृत्त छापून येते आणि हे सत्य असेल तर नाराजी कोणत्या टोकापर्यंतची आहे हे स्पष्ट होतं.
अजित पवारांनी आणखी एक मुद्दा मांडलाय की दोन हजार चौदा साली ज्या वेळेला शिवसेना आणि भाजपचं सरकार बनू शकत नव्हतं त्यावेळेला तुम्ही भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊ केला होता, ही सुरुवात तिथून झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
त्यांना कळलं नाही की असं की काही झालं तर आम्हाला सेना आणि भाजप एकत्र येऊन द्यायचं नाही.
आणि ते एकत्र येऊन देण्या न देण्यासाठी मी जरूर काही गोष्टी बोललो, पण शेवटी आम्ही केलं काय हा महत्वाचा. शेवटी आम्ही हे दोन घटक दूर होते याची काळजी घेतली आणि ते झाले.
ही राजकीय खेळी होती तुमची त्यावेळी.
एका ज्याला समजतं नाही.
ची अमित शहांची, Devendra Fadnavis आंची अशी बैठक झाली होती, त्यात तुम्ही राजीही झाला होता आणि नंतर मुंबईला आल्याच्या नंतर तुम्ही भूमिका बदलली.
प्रश्न असा आहे की डिस्कशन हे होत असतं, तो रिपीट करतो, शेवटी निर्णय महत्वाचा असतो. निर्णय काय? निर्णय मी काय भाजपकडून दिलेला नाही, मी म्हणतो जे कोणी सुचवलं, सुचू शकतात, कोणी सुचू शकतात, आणखी कोणी सुचू, पण याचा अर्थ सुचवलं म्हणजे स्वीकारलं नाही. आणि त्यामुळे ही चर्चा किंवा अशा वेगवेगळ्या विषयावर चर्चा ही होत असे, पण अंतिम निर्णय काय हा महत्वाचा आहे. आणि अंतिम निर्णय मी सांगितलं, आम्ही आमच्या रस्ता सोडलेला नाही.
रुपयांचा खर्च आला होता आणि तो सुद्धा जनतेने करून दिला होता. आणि आज जर बघितलं तर बारा हजार कोटींचे इलेक्ट्रॉल बॉन्डचा घोटाळा सुद्धा समोर आला. निवडणुका खर्चिक होत चालल्या.
प्रचंड म्हणजे विचार पूर्वी लोकसभेची पहिली निवडणूक लढवली तेव्हा माझा खर्च चार लाख रुपये होता लोकसभेत, आणि विधानसभेची पहिली निवडणूक लढवली छप्पन वर्षापूर्वी तेव्हा माझा खर्च काहीतरी अकरा अकरा बारा हजाराच्या आसपास. आणि त्याच्यामध्ये सुद्धा लोक स्वतःचा पुढाकार घेऊन त्या निवडणुकीमध्ये उतरत असत. आता ते चित्र सगळं बदललेलं आहे. त्याच्यात एक गोष्ट खरी आहे, त्याचा साधनं ही वाढली, त्याच्यावर अप्रोच वाढला आणि त्याच्यावर थोडी कॉस्ट वाढली, पण ती कॉस्ट सुद्धा एक सीमित होती, आज ती सीमा राहिलेली नाही. आणि त्याच्यावर ज्यांच्या हातात सरकार आहे, सत्ता आहे, ते कोणत्या मार्गाने हे मी सांगू शकत नाही, पण ते रिसोर्सेस उभे करतात आणि त्या साक्षीवर ते सगळं निवडणुका निवडणूक यंत्रणा त्या हातामध्ये घ्यायचा प्रयत्न करतात असं दिसतं.
काय दिसतं तुम्हाला आता फिरायला लागल्यावर?
ते बघूया आता काय होतं. खरं माझं हिंदू सासून लढा करतात तो थोडा कमी आहे. एकंदर लोकसभेच्या सगळ्याच जागा आम्ही जिंकू ही ते म्हणले असते ती यादी योग्य दिसत असते.
पवारांनी लोकसभा लढवावी असा मुद्दा तुमच्याकडे मांडला होता, तर त्यावेळेला तुम्ही अजितला दिल्लीला जाऊ द्या आणि मी काठेवाडीला जातो शेती करायला असं म्हणला होता. असंही
खरं नाही. निवडणुकीचे उभे राहिले ती खरी आहे आणि त्याच्यानंतर निवडणूक झाल्यावर ते निवडून आले. मी होतो विधानसभेमध्ये, त्यांच्या नेतृत्वाने मला केंद्र सरकारमध्ये जॉईन व्हावं असं सुचवलं, संरक्षण खात्याची जबाबदारी तर ती मी स्वीकारली. त्यावेळेला ती जी वेकन्सी झाली ती अजित पवारांची झाली, माझी जी वेकन्सी झाली त्या वेकन्सी ते गेली. तर अनेक ठिकाणी भगवं भगवकरण हे सहज बघायला मिळतं आणि प्रत्येक गोष्टीत सरकार करत करत तो अँगल नजरेसमोर ठेवून काहीतरी संदेश करण्याचा प्रयत्न करतात, यंत्रणेचा वापर करतात. आणि तो तुम्ही म्हणता ते न्यूजला आहे आणि मी इतर ठिकाणी अनेक ठिकाणी
काही
कसं असू शकतं असं Devendra Fadnavis म्हणाले.
म्हणजे रामाची मूर्ती त्यावेळी लहानपणीची आहे, म्हणजे बाल अवस्थेतली आहे ती मूर्ती, त्याच्यामुळे त्या ठिकाणी सीतामातेचं मंदिर असू शकत नाही असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
मी माझा काही अर्ज नाही, फक्त एका सभेमध्ये एका महिलेने हा प्रश्न मला विचारला की तुम्ही सीतेच्या संबंधीचं उदात्तीकरण का करत नाही? त्याच्यानं दोघांचं केलं असं एका भगिनीने प्रश्न. आता माझं मत नाही किंवा माझं काही विषय नाही. आणि तो माझ्यासाठी इतकं सिरियस विषय नाही की त्याची चर्चा व्हावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.